बार्शीमध्ये नवनाथ चांदणे यांच्या नेतृत्वाखाली अन्याय विरोधी मोर्चा. माजी उपनगराध्यक्ष नवनाथ चांदणे यांच्या नेतृत्वाखाली बार्शी शहरात अन्याय विरोधी आंदोलनाच्या अंतर्गत प्रचंड मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात रमाई घरकुल योजनेत फरक हप्ता देणे, मातंग समाजाला जमीन देणे, झोपडपट्टी धारकांसाठी घरपट्टी माफी आणि मोफत वीज देण्यासह विविध मागण्या करण्यात आल्या. तहसीलदार FR Shaikh यांनी निवेदन स्वीकारून या मागण्यांवर 2 सप्टेंबरला बैठक घेण्याचे आश्वासन दिले.
आज अन्याय विरोधी आंदोलनाच्या माध्यमातून मोर्चाचं आयोजन जे करतोय आपण, ही योजना आपली रमाई घरकुल ही जुनीच आहे. ही रमाई घरकुल योजना ही 2008ला शासनाने कार्यान्वित करण्याचा निर्णय घेतला, पण त्याची अंमलबजावणी 2007 पर्यंत 12ला झाली आणि 12ला झाल्यानंतर ती 1.5 लाखाची योजना, त्याच्यामध्ये आदरणीय त्यावेळेचे आमदार आदरणीय दिलीपरावजी सोपल साहेब, या सोपल साहेबांनी त्याच्यामध्ये त्यांचा लिडिंग पार्ट होता आणि त्यांनी ती योजना प्रभावी राबवण्यासाठी नगरपालिकेमध्ये माझी त्या ठिकाणी जबाबदारी माझ्यावरती होती आणि म्हणून त्यावेळेस आपण 1000-1200 घर आपण त्या ठिकाणी मागासवर्गीयांची उभा करू शकू. आणि त्याच्यामध्ये मग आता अलीकडे 16-17ला प्रधानमंत्री योजना आवास सुरू झाली आणि ती 2.5 लाखाची झाली. मग आमची मागणी अशी होती की ह्याच्यामध्ये 1 लाख रुपयाचा फरक आम्हाला मिळावा. आम्ही लेखी मागणी दिली, त्याच्यावरती आंदोलन उभा केलं नाही, मात्र सरकारने त्याच्यावरती निर्णय घेतला. 2016 आणि 17ला त्या ठिकाणी रमाई घरकुलांना फरक 1 लाख रुपयाचा फरक द्या अशा प्रकारचा अध्यादेश काढला आणि त्यावेळेस त्यांनी ते पैसे नवीन ज्या फाईल आल्या रमाईच्या त्याच्यामध्ये ती 2.5 लाखाची ऍडजस्ट केली त्यांनी. मग आता आमचा प्रश्न निर्माण झाला की 16-17ला तुम्ही देताय, मग 12, 13, 14, 15, 16ला सरसकट द्या. हा, ही आमची प्रमुख मागणी, सरसकट द्या. पण त्यांचं म्हणणं असं आहे GR फक्त 16-17चाच आहे. माझं म्हणणं असं आहे की त्या GR मध्ये दुरुस्ती करून शुद्धीपत्रक करून त्याच्यामध्ये सरसकट सगळ्याला 1 लाख द्या, हे आमची महत्वाची आणि प्रमुख मागणी आहे आणि त्याच्यासाठी मी हे आंदोलन आम्ही करतो. आता सरकारी अधिकारी याच्यामध्ये कायदेशीर बाजू सांगतात आणि मग जाहीररित्या, खरं तर सरकारी अधिकाऱ्यांनी जाहीररित्या हे होत नाही किंवा करता येत नाही असं म्हणणं चुकीचंच आहे ते. म्हणजे मी चीफ ऑफिसरच्या संदर्भात बोलतोय की त्यांनी वस्तीमध्ये मिटिंग घेऊन त्या ठिकाणी हे करता येत नाही असं म्हणणं गैर आहे. त्यांनी ते शासनाचे प्रतिनिधी आहेत, म्हणून आम्ही पण म्हणतो ना ते कायद्यात नाही, पण ते कायद्यात बसवा, यासाठी ते आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्याच्यामध्ये लोकांना 1 लाख रुपये जर मिळाले तर बार्शी नगरपालिका, आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जर कायदा केला, सरकारने निर्णय केला तरी संपूर्ण महाराष्ट्रात द्यावं लागेल. पण आमचं म्हणणं आहे, द्या ना महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये द्यायला सरकारला काय अडचण आहे? सरकार काय समुद्र आहे ना, काय आपल्या काय खिशातलं का कोणाच्या घरातलं द्यायचंय? आणि आपण सरकारचा विचार करणार कोण बार्शीत बसून?
आपण फक्त त्यांच्याकडे मागणी करायची, लावून धरायचे. सरकारकडे पैसा आहे का नाही ते बार्शीत आपण बसून कसा निर्णय करू शकणार त्याच्यावरती? आणि म्हणून ती आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी मागणी जी आहेत आमच्या, ते बार्शीमध्ये ज्या अविकसित म्हणजे निव्वळ गलिच्छ झोपडपट्ट्या आहे की ज्या ठिकाणी पूर्वीचे आरक्षण तिथलं पर्पज साध्य झालेलं नाही, त्या ठिकाणी वर्षानुवर्ष जागा तशाच पूर्ण आहेत. मात्र त्या ठिकाणी आमच्या समाज बांधवाच्या त्या ठिकाणी घरं त्या ठिकाणी उभं केले आहेत. बाळेश्वर नाका म्हणलं तर त्या ठिकाणी आमचा मातंग समाज असेल, बौद्ध समाज असेल, चांभार समाज असेल, इतर समाजाची घरं तिथं आहे. त्या तिकडे त्या राणा कॉलनीमध्ये मातंग समाज, बौद्ध समाज हे सगळे मागासवर्गीयांचे घर आहेत. आणि मग ह्या घरांना यांना घरकुल नाही देता येत आपल्याला नगरपालिकेला, का तर ती जागे जावा. मग आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यावर आरक्षण आहे, त्या आरक्षणात तुम्ही त्यांना आरक्षण उठून काढा, त्यांना आपल्या नगरपालिकेच्या मालकीच्या जवळजवळ शहराच्या जवळपास जवळजवळ 1000 एकर जागा असेल आणि मग त्या जागेवर तुम्ही त्यांना तिकडे आरक्षण नवीन टाका आणि जे आमचे लोक राहिले आहेत तो रहिवास घोषित करा. ही प्रमुख मागणी आहे. अण्णाभाऊ साठे महामंडळाची पण आमची तीच मागणी आहे की आम्ही उतारे जामीन 7/12 2 नोकरदार हे जामीन देऊ शकत नाही. आणि याच्यामध्ये मग जशी अण्णासाहेब पाटील या महामंडळात जशी तुम्ही विनातारण देताय तसंच उलट हे तर मागासवर्गीय महामंडळ आहे, महात्मा फुले झालं, अण्णाभाऊ साठे झालं, आणि मग उलटच न्याय झाला सरकारचा. त्याच्यासाठी आमची मागणी आहे की या अटी शर्ती काढाव्या आणि लोन सरकारचे पैसे हे नाही तेच मुळात NFDC केंद्र सरकारची योजना आहे आणि त्याच्यामुळे अटी मात्र महाराष्ट्र सरकारच्या या अटी काढून टाकाव्या आणि अण्णासाहेब महामंडळाच्या धर्तीवरती अण्णाभाऊ साहेब महामंडळ सुद्धा हा कायदा लावावा, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि ह्या मागण्या मान्य चालू करत असताना, हा लढा चालू असताना भविष्य काळामध्ये ज्या ज्या वेगवेगळ्या पद्धतीने लोकशाहीच्या पद्धतीने ज्या ज्या काय आम्हाला हत्याराचा वापर करावा लागेल, मग पुन्हा उपोषण असेल, घेराव असतील, मुंबई पुण्याच्या बैठक असतील, या सगळ्या स्तरावर आम्ही करतोय. आणि याच्यामध्ये मागासवर्गीयाचे जे आमदार आहेत, आज तर आमच्या संपर्कात 2 आहेत, उद्या आणखीन आमदार काय मागासवर्गीय समाज आमच्या संपर्कात येतील, त्यांना हाताशी धरून, कारण का मी एक सर्वसामान्य माणूस आहे, माणसं गरीब आहेत, तिथला एकही माणूस नाशिक कोण मुख्यमंत्री समोर जाऊ शकतं का? नाही जाऊ शकत. म्हणजे आपल्याला ह्या आमदार खासदाराचीच गरज लागते. तर ते आता प्रॉपर आता आम्ही आमच्या जातीचेच मांग, महार, चांभार, ढोर हे सगळे आमदार आम्ही आता महाराष्ट्रात हुडकून काढतोय सत्ताधारी, आणि यांचाच वापर करून आम्ही आमची लढाई आता आम्ही आमच्याच माणसाच्या माध्यमातून लढतोय.